घोटी अंतर्गत इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी दीड सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणींना त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गोदाश नंबर अठ्ठावन्न अब्बल दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम चौसष्ट पासष्ट पंच्याहत्तर आणि फोक्सो ॲक्ट कलम चार आठ बारा यांच्यासह दाखल झालेला आहे गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आता त्यांची रितसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल गावामध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका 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 शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक आहे आहे परंतु जी केली ती चुकीची आता ह्या गुन्ह्याला सहकार्य करणे कारण की त्याला हे माहिती आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतोय म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करत त्यानं पाठवली म्हणजे त्याला त्याची गुन्हे करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसतं म्हणून त्याला हे आरोपी केलेला आहे या गुन्ह्यामध्ये